मंडळी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी म्हणून शेतकऱ्यांचे कैवारी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू हे आंदोलन करत आहेत आणि या उपोषणाला, या आंदोलनाला सरकारमधलेच काही मंत्री विरोध करत आहेत, बच्चूभाऊची टिंगलटवाळी करत आहेत. काल परवा बच्चूभाऊंना रक्ताच्या उलट्या झाल्या. आता रक्ताच्या उलट्या झाल्या तरीसुद्धा हे सगळं मनावर न घेता मंत्रिमंडळातले काही मंत्री त्या ठिकाणी बच्चूभाऊ नाटक करत आहेत, प्रसिद्धीसाठी करत आहेत, अशा पद्धतीची विधानं करत आहेत. हे राधाकृष्ण विखे पाटील म्हणून मंत्री आहेत बघा. या राधाकृष्ण विखे पाटलांनी काल परवा एक स्टेटमेंट दिलं होतं. त्यांनी सांगितलं की बच्चूभाऊ कडू हे विधानसभेमध्ये हरले आणि त्यांना पराभव स्वीकारावा लागला आणि त्याचं शल्य त्यांच्या मनामध्ये आहे आणि म्हणूनच हे आंदोलन, हे उपोषण ते प्रसिद्धीसाठी करत आहेत. बरं, नेमकं बच्चूभाऊ खरंच शेतकऱ्यांसाठी काम करत आहेत का प्रसिद्धीसाठी करत आहेत? या राधाकृष्ण विखे पाटलाच्या विधानावर आपण आज स्पष्ट करूया. विखे पाटील खरंच शेतकऱ्यांचा पोटचा आहे का? नेमका बच्चू भाऊला तो विरोध कशामुळे करतोय, हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमधून शेतकऱ्याविषयी सरकारचं काय मत आहे हे आपण जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, निवडणुका लागल्या की निवडणुका लागल्यावर आश्वासनांचा भडीमार केला जातो. आश्वासनाची खैरात त्या ठिकाणी राज्यभर वाटली जाते. असंच काही त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झालं. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या सत्ताधारी पक्षातल्या लोकांनी आश्वासनं दिली होती, शेतकऱ्यांचा आम्ही सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांची आम्ही कर्जमाफी करून टाकू, त्याच्यासाठी कुठलीही आट आम्ही घालणार नाही, सरसकट आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, अशा पद्धतीची आश्वासनं देऊन ते या निवडणुकीत जिंकले. जिंकले म्हणत नाही बरं का, ती तर EVMची कृपा आहे. ती मशीनमध्ये फाल्टा निघाला, मशीन त्यांनी हाय केली आणि त्याच्यामुळे ते निवडून आले. खरं पाहायला गेलं तर निवडून येण्यासारखी यांच्यामध्ये काही गुणवत्ता सुद्धा नाही. आणि या आश्वासनाची पूर्तता व्हावी म्हणून त्या ठिकाणी जनतेनं त्यांना निवडून सुद्धा दिलं. आणि या जनतेनं निवडून दिल्यावर सरकारनं पहिली जी शेतकऱ्याची सातबारा कोरा करण्याची आश्वासनं दिली होती ती आता पुरी करण्याची वेळ आहे. शेतकऱ्यांचा सातबारा त्यांनी कोरा करायला पाहिजे, पण हे सगळं त्यांनी सोडून दिलं आणि या महाराष्ट्रामध्ये जातीवादाचं राजकारण सुरू केलं. ओबीसी विरुद्ध मराठा, हिंदू धर्म विरुद्ध मुस्लिम धर्म, अशा अनेक प्रकारच्या गोष्टी त्यांनी या महाराष्ट्रामध्ये रुजू केल्या. आणि सगळं करत असताना बच्चू भाऊंकडून काही चुकलं असेल, मान्य आहे की त्या टायमाला बच्चू भाऊकडून थोडीशी गद्दारी झाली, परंतु बच्चू भाऊचा जो DNA आहे ना, हा शेतकऱ्यांचा आहे. या शेतकऱ्यांचं कल्याण व्हावं, अपंग लोकांचं कल्याण व्हावं म्हणून बच्चू भाऊंनी अनेक प्रकारचा लढा त्या ठिकाणी दिलेला आहे.
या बच्चूभाऊनं काही विशेष असं काय नाही, त्या बच्चूभाऊनं दिलेले जी आश्वासनं होती याचाच त्या ठिकाणी स्मरण करून दिलं. आता हे राधाकृष्ण विखे पाटील काय म्हणतात की बच्चूभाऊ हे प्रसिद्धीसाठी करत आहेत, विधानसभेमध्ये ते हारले. लक्षात ठेवा विखे पाटील, विधानसभेमध्ये जाऊ द्या, पहिलं लोकसभेचं बघा. लोकसभेला तुमचा मुलगा त्या ठिकाणी पराभूत झाला, कशामुळे झाला माहिती आहे तुम्हाला? या जनतेनं नाकारलं. आणि काय जनता बाहेरची नाही, तुमच्याच भागातली आहे, तुमच्याच प्रभागातली आहे, तुमच्याच विधानसभेतली आहे, तुमच्याच लोकसभेतली आहे. याच्यावरून कळतं की तुम्हाला त्या शेतकऱ्यांविषयी किती काळजी आहे. तुमच्या परिसरामध्ये जे विखे पाटलाचे कारखाने आहेत का, त्या विखे पाटलाच्या कारखान्यामध्ये किती भ्रष्टाचार चालू आहे लोकांना सगळ्यांना माहिती आहे. जर राज्यामध्ये 2600 रुपये भाव असेल उसाला तर तुम्ही 2500 2400 रुपये देता. प्रत्येक टनामागं 100-200 रुपयाची लुटमार तुम्ही करणारे माणसं शेतकऱ्यांच्या हिताची काय भाषा बोलणार? राहिला प्रश्न, बच्चू पाटील हे निवडून न येण्यामागचं कारण म्हणजे काय माहिती आहे का? तुमची EVM machine आहे. या मतदानाच्या मशीनमुळे घोटाळा झाला आणि चांगले चांगले लोक पडून गेले आणि तुमच्यासारखे नालायक लोक निवडून आले. बच्चू भाऊ प्रसिद्धीसाठी करतात, त्यांना विधानसभेचं शैल्य असेल. आणि तुम्ही तरी कोणता तीर मारला हो निवडून येऊन? तुम्ही शेतकऱ्याचे जर पोटच्या असताना तर तुम्ही कर्जमाफीसाठी होकार द्यायला पाहिजे. आता ह्या मुख्यमंत्र्यांनी काय केलं, सांगितलं बाबा की आम्ही समिती तयार करू. अरे एखाद्या आमदाराचा पगार वाढवताना तुम्ही एखादी समिती तयार करता का? नाही ना. जर सातवा वेतन आयोग लावायचा, एखाद्या नोकरदाराची पगार वाढवायची, त्या टायमाला एखादी समिती तयार करता का? नाही. ज्या टायमाला तुमच्या सुखसुविधेचा प्रश्न येतो त्या टायमाला तुम्हाला समिती करायची गरज नाही. मग शेतकऱ्यासाठीच जे समाजाच्या हिताचे निर्णय आहेत त्याच्यासाठी तुम्हाला समिती काय करायची? आता मराठा आरक्षणासाठी शिंदे समिती लावली, शेतकऱ्यासाठी बी समिती लावा. म्हणजे काय धोरण काय नेमकं, समिती करणार काय? तुम्हाला शेतकऱ्यांच्या व्यथा माहीत नाहीत, शेतकऱ्यांचे कष्ट माहीत नाहीत. विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये फिरत असताना शेतकऱ्यांनी तुम्हाला व्यथा सांगितल्या नाही, तरी सुद्धा तुम्हाला समितीच तयार करायची. असू द्या, त्या बच्चू भाऊच्या आंदोलनाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी पाठिंबा देतो. आणि खबरदार, बच्चू भाऊच्या जीवाला जर काही झालं तर या महाराष्ट्रातला शेतकरी पेटून उठेल आणि या शेतकऱ्यांचं कल्याण व्हावं ही बच्चू भाऊंची इच्छा आहे. आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल या भीतीने राज्य सरकार याचं श्रेय बच्चू भाऊला जाऊ देत नाही, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, तुमच्या हक्काचा जर नेता कोण असेल ना तर बच्चू भाऊ कडू आहे. या बच्चू भाऊला तुम्ही सर्वांनी पाठिंबा द्यावा आणि गावागावात, तालुक्या तालुक्यात या बच्चू भाऊच्या पाठीशी उभं राहून आंदोलन त्या ठिकाणी आपण निर्माण करावं, हीच या व्हिडिओच्या माध्यमातून मागणी व्यक्त करतो.